सो गाईज, आज आम्ही भर दुपारी अं, हा भर
भर दुपारी.
दुपारी इव्हिनिंग सफारी.
दुपारच आहे, फक्त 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 कसं आहे, ऊन नाही आहे.
ऊन नाही, वातावरण छान आहे, मस्त आहे.
आणि सध्या आम्ही ट्रेकला आलेलो आहोत.
छोटासा ट्रेक आहे एक, मला वाटतं एक पंधरा ते वीस मिनिटं लागतील ट्रेकला.
हां.
मजा येते, असं काही कंटाळा वगैरे येत नाही, छान वाटतंय.
ओके.
वातावरण खूप छान झालेलं आहे.
ओके.
आणि तुम्ही पण येऊ शकता, वातावरण खूप सुंदर आहे, मस्त आहे, हिरवगार आहे सगळीकडे.
इकडं जे नेचर आहे ते निसर्गरम्य आहे.
मी इथं हा, आणि विहान आणि विहानचे पप्पा दोघं जण खायला बसले
तुमची काय प्रतिक्रिया असायची?
माइंड ब्लोईंग.
आहेत. त्या दोघांना भूक खूप लागली आहे दोघं जण.
त्या दोघांना तातडीने ते कणीस खायासाठी.
हा, वरती पण सोय आहे खाण्याची.
किती असं अर्धा किलोमीटर चालतं की.
चालेल ना? हा, तेवढं चालेल, आम्हाला काय त्रास.
काय गरमागरम भुट्टा पण आहे.
हे बघा गरमागरम. विहानला तर खूप भूक लागली बाबा, बघू शकता.
Bye bye.
हात वरती करा, कोणाकडे घालतोय?